नमस्कार. पावसाळा म्हटलं की गरमागरम भजीची फरमाईश घरच्यांकडून एकदा तरी होतेच. तर त्यासाठी आज आपण सहज सुगरणमध्ये पाहणार आहोत एकदम मोजक्याच साहित्यात झटपट होणारी अशी पालक बटाटा भजी. मी इथे भजी करण्यासाठी 4 बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराची. त्याची आपण सालं काढून घ्यायची आणि सध्या बाजारात पालेभाज्या देखील उपलब्ध झालेल्या आहेत. तर मला अशी बाजारात गेल्यानंतर एकदम फ्रेश अशी पालकाची जुडी दिसली आणि मी ठरवूनच टाकले की आज आपण मस्त अशी काहीतरी कॉम्बिनेशनची रेसिपी बनवायची. तर आता सध्या पावसाळा असल्यामुळे भजीच करायची मी ठरवले आणि इथे मी हे बटाटे असे लांब काप फिंगर चिप्ससारखे कापून घेतलेले आहेत. आणि आता हे बटाटे सर्व कापून झाल्यानंतर पाण्यात टाकून ठेवायचे, कारण बटाटा काळा पडतो म्हणून कट केल्या केल्या आपल्याला तो पाण्यात टाकायचा आहे. आता मी इथे हे बटाटे पाण्यात टाकून घेणार आहे आणि याचे पाण्यामध्ये 2-3 वेळा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आणि याचा स्टार्च काढून घ्यायचा. त्यामुळे बटाट्याला तेल देखील जास्त ओढलं जात नाही. आणि आमच्या इथला हा व्ह्यू पहा, कसा सुंदर असा पावसाळी व्ह्यू तयार झालेला आहे. आणि आता भज्यांचा बेत मी चालू केलेला आहे इथं करण्याचा. तर असं पालकची जुडी आपल्याला हिरवीगार अशी कट करून घ्यायची आहे मीडियम आकारामध्ये. इतका काय बारीक पण करायचं नाही आणि मोठा पण ठेवायचा नाही, असा मीडियम साईजमध्ये आपल्याला हा पालक कट करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे चाकून मी असा हा पालक कट करून घेतलेला आहे. आणि त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत, कोथिंबीर देखील घेतलेली आहे. तर अशा सहज साध्या अशा रेसिपींसाठी पटकन होणाऱ्या आमच्या SahajSugaran चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मी इथे एक 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला आपल्या आवडीनुसार, चवीनुसार किंवा आपल्याला कशा प्रमाणात तिखट लागते त्यानुसार मिरच्या घेऊ शकता. त्या माझ्याकडे जरा तिखट मिरच्या मी घेतलेल्या आहेत, कारण भजी खाताना अशी झणझणीत लागलेली पाहिजे, स्पायसी अशी झाली पाहिजे. इथे मी एका भांड्यामध्ये आता पालक चिरलेला घेतलेला आहे. हा पहा, असा हिरवागार पालक असा मोठा मोठा चिरून घ्यायचा, एकदम पण बारीक असा करायचा नाही. त्यातमध्ये मी एक मूठभर अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हा ओवा आणि त्यामध्ये थोडेसे जिरे घेतलेले आहेत. हे दोन्ही मिळून मी एक चमचाभर घेतलेले आहे. असे हातावर चोळून त्याच्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला त्याचा वास छान येतो. आता मी इथं बारीक केलेली ही हिरवी मिरची 2 चमचे घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार सगळं प्रमाण घ्यायचं आणि आपण त्यानुसारच प्रमाण सगळं घालायचे. इथे मी मीठ 1 चमचा भरून घातलेले आहे आणि हे पीठ आहे हे इथे मला 2 वाट्या लागलेले, आपण बघत बघत घालायचं. मी 2 वाट्या काढून घेतलेले आहे पीठ, बेसनचे पीठ. आता हे असे एकसारखे त्या पालकच्या पानांना सगळे चोळून घेतलेले आहे. त्यामध्ये मी थोडीशी धनेपूड टाकलेली आहे, थोडासा हिंग टाकलेला आहे हळद टाकलेली आहे अर्धा चमचा. आता हे सगळं मिक्सर असं पानांना त्या चोळून घ्यायचं. त्यामध्ये बटाटा पण आपण टाकून घ्यायचा. आपल्याला सुरुवातीला थोडा टाकून घ्यायचा आणि परत लागला तर अजून थोडा टाकून घ्यायचा. ते असं बघत बघतच मी हे सगळं बॅटर बनवलेलं आहे. हे पहा, अजून मी इथे पाणी घातलेलेच नाही. पाणी पालकाला अंगचेच पाणी असते, त्यामुळे आणि थोड्या वेळाने हे पाणी सुटत जाते त्याला, त्यामुळे पाण्याचं प्रमाण आपण बघत बघत घ्यायचं. इथे मी असे थोडेसे घेतलेले आहे. असं हलवून पाहायचं, असं चोळून त्या पिठात असा त्या बटाट्याला वगैरे त्या हिरवा मिरचीचा हे लागला पाहिजे, असा चव, मीठ मसाल्याची आणि ती पानं अशी एकदम चोळून घ्यायची. पहा, अशी वेगळ्या प्रकारची आणि पटकन होणारी अशी वेगळ्या कॉम्बिनेशनची अशी भजी आज बनवायची आहेत. आता मी अजून अर्धी वाटी, पाऊण वाटी तरी पीठ झालेलं आहे, म्हणजे एकूण 2 वाटी पीठ लागते आपल्याला इथे. हे असे एकदम चोळून घेतलेले आहे. पहा, अजून थोडंसं मी पाणी घातलेले आहे. आणि हे सगळं करत असताना आपण गृहिणींना एक सवयच लावून ठेवायची की पहिल्यांदा आपण त्याची चव बघायची, टेस्ट, कारण त्यामध्ये मीठ कसं आहे हे प्रमाण आपल्याला आधी बघून घ्यावं लागते. त्यामुळं घरच्यांच्या पुढं किंवा पाहुण्यांच्या पुढं जर आपण काही पदार्थ करून दिले तर ते पदार्थ चवीला लागले पाहिजेत, असं त्यांनी एकदम वाव म्हटलं पाहिजे. त्यासाठी मला सवयच आहे, मी प्रत्येक पदार्थाची टेस्ट बघते. इथे मी थोडंसं एक चमचाभर गरम केलेलं कडकडीत असे मोहन घेतलेले आहे आणि मग अशी मी सोडा पण टाकून घेतलेला आहे. सोड्यामुळे सुद्धा भजी कुरकुरीत होतात, जास्त पण नाही टाकायचा. हे तेल एकदम आमचं गरम झालेलं आहे चांगले आणि त्यामध्ये हे अशी भजी आपण सोडून घ्यायची आहेत. कशी पण म्हणजे तुम्ही असा आकार आलाच पाहिजे असं काही नाही, अशी पटपट पट करून घ्यायची. पहा, एकदम असं कलरफुल अशी भजी हे दिसत आहेत आपली. आणि तेल असं कडकडीत तापवून घ्यायचं चांगलं, असं नाही की बाबा मीडियम साईज ठेवायची, असं काही नाही. आपली गॅस पण असा मीडियम ठेवायचा, जास्त पण फुललं नाही, जास्त पण कमी नाही, कारण बटाटा तळत असताना जरासा वेळ लागतो त्यामुळं, आणि पालक पण आपला ओला आहे, त्यामुळे ह्या भज्यांना गॅस असा फुल सोडून जरी तळला तरीसुद्धा चालतो. आणि ही तेलकट होत नाहीत. हे पहा कशी एकदम अशी कुरकुरीत झालेली आहेत आणि फुल गॅसवर तळली तरीसुद्धा तेलकट होत नाहीत. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये ह्या भज्यांचा बेत आखा आणि ट्राय करून पहा.